नमस्कार, Sahaj recipe Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. आता भजी म्हटलं की जवळपास सगळ्यांच्याच आवडीचा हा पदार्थ आहे. त्यातून आज आपण अत्यंत चविष्ट टम्म फुगलेली आणि कुरकुरीत बटाट्याची भजी तयार करणार आहोत. भजी करण्यासाठी जरी सोपी वाटत असली तरी यात आपण खाण्याचा सोडा किंवा तांदळाचं पीठ, रवा असं काहीही वापरले नाहीये, त्यामुळे भजी आपली अजिबात तेलकट होत नाहीयेत आणि जशीच्या तशी कुरकुरीत बराच वेळ राहतात. तर व्हिडिओमध्ये अशा छोट्या मोठ्या टिप्स दिलेल्या आहेत जेणेकरून तुमची सुद्धा भजी अगदी जशीच्या तशी कुरकुरीत राहतील. तर व्हिडिओ मात्र संपूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. एका भांड्यामध्ये दीड कप बेसन घेतलं. बेसन रेडीमेड घ्या किंवा डाळ दळून घेतलेलं असलं तरी चालतं, पण बेसन मात्र बारीक असावं, ही पहिली टीप. आता यामध्ये पाव चमचा हळद घातली, चवीप्रमाणे लाल मिरची पावडर घालायची आणि थोडासा हिंग घालायचा. हिंगामुळे भज्याची चव तर वाढतेच, पण भजी पचायला सुद्धा हलकी होतात. अर्धा चमचा धनेपूड घातली, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड घालायची आणि अर्धा चमचा ओवा सुद्धा घालायचा आहे. कोणत्याही पदार्थात ओवा घालताना हातावर थोडासा चोळून घालायचा, ज्यामुळे पदार्थाचा स्वाद छान येतो. तर हे बघा, अशा पद्धतीने चोळून ओवा घातला. आता चवीपुरतं मीठ घालायचं आणि आपली भजी छान दिसावी यासाठी आपण चिली फ्लेक्स घालणार आहोत. तर एक अर्धा चमचा चिली फ्लेक्स यामध्ये घाला. मुठभर कोथिंबीर स्वच्छ धुवून चिरून घेतली, ती सुद्धा यात घालायची. आणि आता थोडं थोडं पाणी घालत हे पीठ अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर हे पीठ जास्त सैलसर होता कामा नये, त्यासाठी आपल्याला थोडं थोडंच पाणी घालायचे. तर यातल्या गाठी गुठळ्या सगळं व्यवस्थित मोडून हे पीठ चांगलं प्लेन केलं पाहिजे, त्यामुळे आपली भजी सुद्धा अगदी प्लेन व्यवस्थित होतात. तर हे पीठ जर जास्त सैल झालं तर मात्र बटाट्याच्या कापांवर याचं कोटिंग व्यवस्थित होत नाही आणि पीठ घट्टसर झालं तरी सुद्धा बटाट्याच्या कापावर कोटिंग तर होतच, पण भजी आपली मऊ पडतात. तर हे बघा, अशा पद्धतीचं पीठ हे तयार झालेलं आहे. आता हे थोडं घट्टसरच आहे, पण एक दहा मिनिट याला थोडंसं भिजत ठेवू आणि त्यानंतर थोडं पाणी घालून आपण व्यवस्थित करून घेणार आहोत. आता पीठ भिजते तोपर्यंत या ठिकाणी मी इथे दोन बटाटे घेतलेले आहेत. बटाटे घेताना कधीही गोल आकाराची घ्यायची, म्हणजे आपली भजी सुद्धा चांगली गोल होतात. नाहीतर काय होतं, लांबट आकाराची जर आपण बटाटे घेतले तर मात्र बटाट्याचा किंवा भज्यांचा आकार छान दिसत नाही, खूप लांबट वेगळीच ती भजी दिसतात. म्हणून शक्यतो गोल बटाटे घ्या. आता याच्यावरचं पूर्णपणे साल काढून घ्यायचं. दोन्ही बटाट्यांचे साल काढून घेतले आणि आता चिप्स करण्याच्या किसणीने याला किसून घेऊया. पण किसताना मात्र थोडंसं दाबत दाबत हा किस पाडायचा, म्हणजे हे चिप्स पाडायचे. तर हे बघा अशा पद्धतीनं अगदी सहज जर आपण हे चिप्स केले तर अगदी पातळ कागदासारखे होतात, म्हणून थोडेसे दाबत करायचे, म्हणजे खूप जाड नाही किंवा खूप पातळ नाही, आपल्याला हवे तसे हे चिप्स तयार झाले. तर हे चिप्स आता आपण पाण्यामध्ये घालूया, म्हणजे पाण्यात आपल्याला याला ठेवून द्यायचं नाहीये, पण एक ते दोन पाण्याने याला चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं, म्हणजे याच्यावरचं स्टार्च वगैरे सगळं निघून जातं. आणि हे बटाट्याचे काप आपण एखाद्या चाळणीवर निथळत ठेवूया किंवा मग सुती कपड्याने व्यवस्थित पुसून घेतले तरी चालतील, पण यावर पाणी अजिबात राहता कामा नये. यावर जर पाणी राहिलं तर मात्र याला बटाट्याला फोडींना कोटिंग चांगलं होत नाही. आता यासाठी एक मसाला तयार करूया. एक अर्धा चमचा मीठ घातलं, एका वाटीमध्ये घेतलं, एक अर्धा चमचा लाल मिरची पावडर घेतली, थोडीशी काळ्या मिऱ्यांची पूड घेतली आणि थोडासा चाट मसाला. आता हा मसाला आपल्याला बटाट्याच्या कापांवर भुरभुरवायचा आहे, त्यामुळं आपल्या भज्यांची चव अगदी छान येते. तर आपले बटाट्याचे काप तयार करून झाले, मसाला तयार करून झाला, पीठ सुद्धा छान भिजले. आता थोडंसं पाणी घालून हे पीठ आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचंय. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचं हे पीठ झालं पाहिजे. आता याला चांगलं फेटून घ्यायचं. आता हा चमचा बाजूला ठेवायचा आणि हातानेच आपण याला व्यवस्थित फेटणार आहोत. पण त्या अगोदर आपण थोडंसं म्हणजे एक दोन चमचे तेल कडकडीत गरम करून यात घालायचं. यामुळे भजी अगदी खुसखुशीत तयार होतात. आपण यामध्ये सोडा वगैरे काहीही घालणार नाहीयेत, त्यामुळे हे असं तेल घालायचं. आणि अजून एक महत्त्वाचं काम या ठिकाणी करायचंय. तर हे बघा असं हाताने आपण याला पिठाला चांगले दोन तीन मिनिट सतत फेटून घ्यायचं. यामुळे पीठ हे हलकं होतं आणि भजी सुद्धा हलकी होतात. या पिठाचा कलर सुद्धा हे बघा अगदी पांढरट थोडासा हलका झालेला आहे. तर अशा पद्धतीचं हे पीठ तयार करून घेतलं की नंबर एक आपली भजी तयार होतात. तर हे बघा चमच्यावर असं पातळ कोटिंग बसलंय ना, तर अशाच पद्धतीचं कोटिंग आपल्याला बटाट्याच्या कापांवर बसलं पाहिजे. अशा पद्धतीचं हे पीठ तयार करून घ्यायचं. तर आता यातलं चिमूटभर मसाला घेऊया आणि या पुसून घेतलेल्या बटाट्यांच्या कापांवर हा मसाला घालायचा. मसाला घालताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, अगदी कमी प्रमाणात हा मसाला घालायचा आहे. हा मसाला जर जास्त झाला तर मात्र भजी आपली खारट होऊ शकतात, कारण की भज्यांसाठी जे पीठ आपण तयार केले त्यामध्ये आवश्यक एवढं मीठ आपण वापरलेलं आहे. त्यामुळं या ठिकाणी अगदी कमी मसाला घालायचा, पण हा मसाला घातल्यामुळं भज्यांची चव आपली छान येते. तर हे बघा अगदी थोडा थोडा मसाला याला लावून घेतला. आता तेल तापत ठेवले, तेल चांगलं कडकडीत गरम झाले. आता या फोडी अशा घ्यायच्या किंवा हे बटाट्याचे काप असे व्यवस्थित पिठात बुडवून घ्यायचे जास्तीचं पीठ गळून जाऊ द्यायचं आणि हे बघा अशा पद्धतीनं या कढईत जेवढे सहज येतील तेवढी भजी आपण सोडून घेऊया. एकदा का भजी सोडून झाली की मग मात्र गॅस कमी करायचा आणि चांगले कडक कुरकुरीत ही भजी होईपर्यंत आपल्याला कमीच गॅसवरती व्यवस्थित तळून घ्यायची. तर या ठिकाणी बघू शकता अगदी सुंदर कलर या भजींचा आलेला आहे. उलट पालट करता करता आपण अगदी कुरकुरीत ही भजी तयार करून घेतलेली आहेत, म्हणजे तळून घेतलेली आहेत. आता भजीचा दुसरा घाणा जेव्हा आपण यामध्ये सोडतो त्यावेळी सुद्धा तेलाचं टेम्परेचरकडे लक्ष द्यायचं. तेलाचं टेम्परेचर चांगलं कडकडीत असलं पाहिजे आणि मग आपण गॅस कमी करायचा. म्हणजे सगळी भजी सोडून झाली की पुन्हा गॅस कमी करायचा आणि पुन्हा ही कमीच गॅसवरती चांगली कडक होईपर्यंत म्हणजे कुरकुरीत होईपर्यंत भजी तळून घ्यायची. अशा पद्धतीने जर भजी तळून घेतली तर मात्र खूप वेळ भजी ही कुरकुरीत राहतात. आणि जर का आपण मोठा गॅस करून तळली आणि लवकरच भजी बाहेर तेलाच्या काढली तर मात्र ही भजी मऊ पडू शकतात. तर मऊ भजी होण्याचे मी या ठिकाणी तीन कारणं सांगितलेली आहेत. एकतर बटाट्याच्या फोडी खूप जास्त जाड झाल्या तरीही भजी मऊ पडतात. आणि दुसरं कारण हे आहे की आपलं हे पीठ जर थोडंसं घट्टसर झालं तरी सुद्धा आपली ही भजी मऊ पडतात आणि तळताना सुद्धा घाई केली तरीही भजी मऊ पडतात. म्हणजे तीन कारणामुळे ही भजी आपली मऊ पड पडू शकतात. तर या गोष्टी लक्षात घेऊन कमी गॅसवरती सोनेरी रंगावर अगदी सुंदर भजी अशी तळून घेतली की अगदी चविष्ट ही भजी तयार होतात. आता ज्यावेळी मी या ठिकाणी सांगितलेलं आहे की तेल कडकडीत गरम पाहिजे, पण धूर निघेपर्यंत गरम तेल नाही करायचं, बऱ्यापैकी गरम तेलामध्ये ही भजी तळायची. धूर निघेपर्यंत गरम तेल जर केलं तर मात्र भजी तेलात सोडल्या सोडल्या कलर बदलतो आणि मग ती व्यवस्थित होत नाहीत. तर या गोष्टी लक्षात घेऊन तुम्ही सुद्धा यावेळी अशी भजी तयार करा आणि भजी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.